राज्यात लोकसभा निवडणूक जसजशा पुढे सरकत आहेत तशा काही जागा चर्चेत येत आहेत. प्रत्येक फेजमध्ये वेगवेगळ्या जागा हॉट सीट म्हणून पुढे येत आहेत. अशीच सीट असणार आहे सातारा लोकसभा मतदारसंघाची. साताऱ्यातून भाजपने अखेर खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर केली आहे. तर शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे रिंगणात उतरलेत. त्यामुळे शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांच्यात हाय व्होल्टेज लढत रंगणार आहे. खरं तर या मतदारसंघासाठी अजित पवार पहिल्यापासूनच आग्रही होते. जागा वाटपात या मतदारसंघावर आमचाच नैसर्गिक हक्क आहे असा त्यांचा दावा होता. इकडे उदयनराजेंनी उमेदवारीसाठी भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे तगादा लावला होता. या पेचात अखेर भाजपची सरशी झाली असून उदयनराजेंचा लढण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र उदयनराजे विरुद्ध ज्या शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आहे ते विधानसभेच्या निवडणुकीत देखील पराभूत झाले होते. अशावेळी पवारांनी शशिकांत शिंदेंना उमेदवारी का दिली? यामध्ये नेमकी कोणती खेळी आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर सातारा लोकसभा मतदारसंघात पक्षीय बलाबलाचा विचार करता महायुतीकडे 4 आमदार तर आघाडीकडे 2 आमदार आहेत. शिवेंद्रसिंह राजे भोसले भाजप, शंभूराजे देसाई Shivsena शिंदे गट, मकरंद पाटील राष्ट्रवादी अजित पवार आणि महेश शिंदे Shivsena शिंदे गट या 4 आमदारांची ताकद उदयनराजेंच्या बाजूने आहे. या उलट आघाडीचे आमदार बाळासाहेब पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट आणि पृथ्वीराज चव्हाण काँग्रेस या 2 आमदारांची मतदान शिंदे यांना होणार. या बलाबलात महायुती प्रबळ दिसत असली तरी प्रत्यक्ष मतदान घडण्यासाठी अनेक फॅक्टर काम करणार आहेत. त्यामुळे हेही सगळं लक्षात घेणं गरजेचं आहे. उदयनराजेंना अनेक नेत्यांचा छुपा विरोध आहे. शिवेंद्रसिंह राजे आणि उदयनराजे यांच्यात देखील मोठा वाद आहे. उदयनराजेंनी शेवटच्या टप्प्यात शिवेंद्रसिंह राजे यांची भेट घेऊन वाद मिटवण्याचा प्रयत्न केला असला तरी यात साशंकताच आहे. अशा वेळी सर्व पक्षांशी जुळवून घेऊन विरोधी पक्षातील नाराजांशी देखील संधान साधेल असा उमेदवार पवारांना हवा होता. तोच आता पुन्हा शशिकांत शिंदेच्या रूपाने पवारांना दिलाय. दुसरी गोष्ट म्हणजे मतदारसंघात अजूनही राष्ट्रवादीच्या बाबतीत अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी उभी फूट नाहीये. मात्र अजितदादांनी उमेदवार दिला नसल्याने पुन्हा एकदा ही फूट दिसून न येत राष्ट्रवादीची सर्व मतं एकत्र राहण्याची शक्यता आहे. अशा वेळी दोन्ही गटांशी संबंध राखून असणारा उमेदवार शरद पवारांना हवा होता. तो शशिकांत शिंदे यांच्या उमेदवारीने पवारांना मिळाला.
तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सातारा हा राष्ट्रवादीचा पर्यायाने शरद पवारांचा बालेकिल्ला आहे. मतदारसंघातील 1999 पासूनच्या लोकसभा निवडणुका शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकलेल्या आहेत. भाजपने देखील या मतदारसंघात पाय रोवण्याची शिकस्त केली, पण त्यांना यश आलं नव्हतं. पवार यांनी प्रत्येक वेळी पुरोगामी विचारांचा जिल्हा हा मुद्दा ठळकपणे मांडलेला आहे आणि आतापर्यंत लोकांनी त्यांना साथ देखील दिली आहे, ही वस्तुस्थिती आहे. गेल्या 25 वर्षांपासूनचा पवारांचा हा बालेकिल्ला पक्षफुटीनंतर देखील त्यांनाच साथ देणार असा निकाल निवडणुकीत असेल. मात्र पवारांची ताकद पाहता केवळ सर्व मतदारसंघात परिचित असेल असाच उमेदवार पवारांना द्यायचा होता, कारण खरी ताकद तर शरद पवारांचीच असणार होती. अशा वेळी पालकमंत्री शशिकांत शिंदे हे पूर्ण जिल्ह्यात परिचित ठरतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण. मतदारसंघात मराठा फॅक्टर सर्वात मोठा आहे. अशा वेळी मराठा आंदोलनाला उघडपणे पाठिंबा देणारा उमेदवार हवा होता. उदयनराजे यांनी मराठा आंदोलनाला उघडपणे पाठिंबा दिला होता. त्यामुळे तर मराठा आंदोलनाच्या बाजूने बोलणारा उमेदवार देणं पवारांना क्रमप्राप्त होतं. शशिकांत शिंदे यांनी देखील मराठा आंदोलनात मोठ्या प्रमाणात उघडपणे सहभाग घेतला होता. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत त्यांची ताकद वापरून त्यांनी मराठा आंदोलकांची राहण्याची व्यवस्था देखील केली होती. त्याचं मार्केटिंग देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात केलं होतं. त्यामुळे येत्या काळात आमदारकीला हरले असले तरी शशिकांत शिंदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा पवार पॅटर्न सिद्ध करण्यासाठी पवार ताकद लावतील एवढं नक्की. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.